मित्रांनो, व्हिडिओ नंबर 276. चला तर सुरू करू आणि बघूया आजचा काय विषय आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, प्राॅप्रटी खरेदी करताना कागदपत्राचे महत्व जाणून घ्या. बघूया आता काय ते. कागदपत्रे म्हणजे दस्तऐवज प्रत्येक प्रकारच्या देण्याघेण्याच्या प्रकरणात प्रमुख पुरावा असतात. Very good. त्याची गरज प्रत्येक पावलावर असते. मालमत्तेवरील आपल्या कायदेशीर अधिकाराला सिद्ध करण्यासाठी व्यक्तीकडे योग्य कागदपत्रे असणे आवश्यक असते. Very good. तसेही मालमत्ता आणि कागदपत्रे यांच्यामध्ये अतूट नाते आहे. प्राॅप्रटी खरेदी विक्री अशी प्रक्रिया आहे ज्यात कागदपत्रे सांभाळून ठेवावी लागतात. कोणत्याही प्रॉपर्टीची डील फायनल करताना अस्सल कागदपत्रे घेणे विसरू नका. Very good. वेगवेगळ्या परिस्थितीत प्रॉपर्टी ट्रान्सफर करताना प्रत्येक प्रकारच्या कागदाची गरज असते. छान. प्रॉपर्टीच्या ट्रान्सफरचा अर्ज. प्रॉपर्टीच्या ट्रान्सफरचा अर्थ एक अशी प्रक्रिया आहे ज्यामुळे प्रॉपर्टीचा मालकी हक्क एका पार्टीकडून दुसऱ्या पार्टीच्या हाती जाईल. The Transfer of Property Act 1882मध्ये या बाबतीत सूचना दिल्या गेल्या आहेत. त्या पूर्ण झाल्यानंतरच असे कोणतेही डील पूर्ण होऊ शकते. पुढे बघूया मित्रांनो, प्रॉपर्टीच्या दस्तऐवजाच्या फोटोकॉपीपासून कधी संतुष्ट राहू नका. ट्रान्सफरच्या दरम्यान अस्सल कागदपत्रे नक्की घ्या. Very good. पुढे बघूया मित्रांनो, डील वर्तमानाशिवाय भविष्यासाठी केले जाऊ शकते. डीलमध्ये सहभागी प्रॉपर्टीमध्ये कोणी व्यक्ती, व्यक्तीचा समूह, कंपनी किंवा असोसिएशन असू शकते. The transfer of property ॲक्टच्या कलम 6नुसार अशी कोणतीही व्यक्ती जी कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यास योग्य आहे, कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टी ट्रान्सफर करू शकते. जर कोणी व्यक्ती ट्रान्सफरच्या विरोधात केस दाखल करत असेल तर त्याला त्याच्या समर्थनार्थ एखादा कायदा किंवा परंपरेचा संदर्भ देणे आवश्यक आहे. Very good. प्रॉपर्टीचा काही भाग ट्रान्सफर केला जाऊ शकतो. जर प्रॉपर्टी विकणारा प्रॉपर्टीचा मालक नसेल तर हे आवश्यक आहे की ज्याच्याकडे या डीलसाठी लेखी अधिकृत पुरावा असेल त्याचा हा अधिकार पूर्णपणे किंवा सशर्त कधीही असू शकतो.
काहीही असू शकतो. जर प्रॉपर्टी विकणारा प्रॉपर्टीचा मालक नसेल तर हे आवश्यक आहे की त्याच्याकडे या डीलसाठी लेखी अधिकृत पुरावा असेल. त्याचा हा अधिकार पूर्णपणे किंवा सशर्त काहीही असू शकतो. प्रॉपर्टी सुद्धा चल किंवा अचल, वर्तमान किंवा भविष्यासाठी असू शकते. Very good. Property ट्रान्सफरच्या बरोबर त्याच्याशी निगडीत नफा तोटा स्वतः खरेदी करणाऱ्याकडे हस्तांतरित होतात. अट इतकी की करारात कोणती विशेष अट सामील असू नये. प्रॉपर्टीशी संबंधित कोणत्याही डीलला अंतिम रूप देण्याच्या आधी लक्षात ठेवा की जर प्रॉपर्टी दुसऱ्या वेळी विकली जात असेल तर ती कुठे गहाण ठेवलेली असू नये, तसेच त्यावर बँकेचे कर्ज असू नये. याची माहिती रजिस्ट्रार ऑफिसमधून घेता येऊ शकते. Very good. प्रॉपर्टीच्या दस्तऐवजाच्या फोटोकॉपीपासून कधीही संतुष्ट राहू नका. ट्रान्सफरच्या दरम्यान अस्सल कागदपत्रे नक्की घ्या. अनेक वेळा अशी स्थिती सुद्धा येते की जिथे प्रॉपर्टी खरेदी करण्याचा लिखित करार तर असतो, पण खरेदी करणाऱ्याकडे नोंदणीकृत टायटल नसते. बरोबर. अशा स्थितीमध्ये खरेदी करणाऱ्याला कायद्याच्या वतीने दिलासा दिला आहे की तो ताबा कायम ठेवू शकतो. कायदेशीर भाषेत याला डॉक्ट्राइन ऑफ पार्ट परफॉर्मन्स म्हटले गेले आहे. सेक्शन 53A मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की विक्रेता आणि ग्राहक यांच्यामध्ये जर लेखी ट्रान्सफर ॲग्रीमेंट झाले असेल तर खरेदी करणाऱ्याला प्रॉपर्टीपासून वंचित केले जाऊ शकत नाही. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.